कोल्हापुरात शाहू महाराज छत्रपती बोलतायत.
जवळजवळ पूर्ण नष्टच झालेलं.
काय सरकारकडे आता आपली मागणी काय?
मागणी काय नेमकी असणार?
सरकारकडे मागणी हीच आहे सगळ्यांची की पुन्हा विचार घेऊन सगळ्यांचा इथं पुन्हा बांधून घेतलं पाहिजे आणि त्यासाठी जास्तीत जास्त निधी त्यांनी उपलब्ध करून दिला पाहिजे.
खरं तर हे सगळं विदारक दिसतंय, कारण अनेक कलाकारांचा डान्स सुद्धा करताना पाहायला मिळतंय.
आपण देखील भावनिक झाला.
हे सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. ऐतिहासिक ठेवा होता, हा सांस्कृतिक ठेवा होता.
ठीक आहे ना.
उद्ध्वस्त झालेलं आहे हे दिसूनच येते आणि व्हायला नको होतं ते झालं आहे. त्याची चौकशी झाली पाहिजे आणि पुनर्बांधणीसाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा लागेल.
हा घातपाताचा प्रयत्न असावा का, अशी देखील अनेकांच्या मनामध्ये शंका आहे. त्या संदर्भात तुम्हाला नेमकं काय वाटतं? कारण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आग जी आहे ती लागताना दिसली, मात्र मदत देखील जी आहे ती खूप वेळापर्यंत सुरू होती. कसं पाहता एकंदरीत या?
आता ती चौकशी त्या चौकशी झाल्यावरच समजेल कसं झालं आणि काय झालं. त्यातल्या त्यात झालं हे निश्चित आहे आणि जे नको व्हायला पाहिजे तेच झालं आहे.
पुनर्बांधणी करत असताना मूळ जे स्ट्रक्चर आहे तशीच झाली पाहिजे का आणखी काही बदल व्हावा?
सगळ्यांना पुन्हा विचार करावा लागेल
ज्या पद्धतीची बांधणी होती ती राहिली पाहिजे असं अनेकांचं मत आहे.
त्या बाबतीत सगळ्यांनी विचार करावा लागेल.
निधी लवकर मिळत नाही, तो मिळण्यासाठी काय प्रयत्न आहे?
प्रयत्न आता कालच झालं आहे, आता याच्या पुढं होणार प्रयत्न.
खासबाग मैदानाच्या रात्री पण मोठ्या प्रमाणात गोडाऊन झालेला आहे. शाहू महाराज सुद्धा तिथं बसून कुस्ती बघत होते.
दोन्हीकडे झालं आहे. होय, त्या मंडपाचं नादुरुस्त झाले, तिकडेही बांधणी करावंच लागेल.
तर या वास्तूची पुनर्बांधणी झाली पाहिजे आणि या प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी शाहू महाराज छत्रपती यांनी केली आहे.